बातमी राजकीय. ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी कार्यकर्त्यांचे प्रयत्न. मराठी सेना पक्षामार्फत बंधू मिलन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यक्रमाचं ठाकरे बंधूंना निमंत्रण देखील देण्यात आलेलं आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र यावं यासाठी बंधू मिलन कार्यक्रम मराठी सेना पक्षामार्फत आयोजित करण्यात येणार आहे. आणि यापूर्वी मराठी सेना पक्षानं दादर सेना भवन परिसरामध्ये Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र यावं असे बॅनर देखील लावण्यात आलेले आहेत. आणि त्याच निमित्तानं आज बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती निमंत्रण पत्रिका ठेवली जाणार आहे. हा कार्यक्रम गुढीपाडव्याला होणार असून या कार्यक्रमात Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांना निमंत्रित केलं जाणार आहे. तर ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी कार्यकर्त्यांचे हे प्रयत्न सुरू आहेत. ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी एका कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मराठी सेना पक्षातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ज्या कार्यक्रमाचं ठाकरे बंधूंना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र यावं यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आणि याचं निमंत्रण Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांना देखील देण्यात आलेलं आहे. ठाकरे बंधूंना एकत्र आणण्यासाठी याआधी देखील अनेक प्रयत्न झालेले आहेत आणि त्यानंतर आता ह्या कार्यक्रमाचंच आयोजन करण्यात आलेलं आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र यावं अशी कार्यकर्त्यांची इच्छा आहे, मात्र राजकीय राजकीय गणित तशी काही पाहायला मिळत नाही. याआधी देखील असे प्रयत्न झालेत, मात्र थेट कार्यक्रमाचंच आता कार्यकर्त्यांनी आयोजन केलंय. काय नेमकं कार्यक्रम असणार आहे आणि Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे, सविस्तर.
तेजस, मनीष राऊळ नावाचे हे एक व्यक्ती आहेत. हे मराठी सेना पक्ष नावाची त्यांची संघटना आहे आणि त्या संघटनेच्या वतीने आपण मागे पाहिलं असेल तर त्यांनी सेवा भवनातही Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र यावे असे बॅनर लावले होते आणि Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र यावे अशी मुंबई महाराष्ट्रातील सगळ्यांची इच्छा आहे, तशी पक्षातील लोकांची इच्छा आहे. त्या पद्धतीने त्यांचे उद्धव ठाकरेंचे मामा चंदू मामा यांनीही जे ते प्रयत्न केले होते. उद्धव ठाकरेंना जे ते राज ठाकरेंनी हात एक टाळी दिली होती, उद्धव ठाकरेंना त्यांनी पुढे येण्याची विनंती केली होती. मात्र त्यानंतर ते ती परिस्थिती जशी तेच होती. मात्र यानंतरही आता मनीष राऊळ हे एक प्रयत्न करतायत. त्यांच्या वतीने एक बंधू मिलन कार्यक्रम आहे तो दादर येथे शिवाजी पार्क मैदानात घेण्यात येणार आहे आणि त्या कार्यक्रमाला Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांना निमंत्रित करणार आहे. मात्र Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकार स्वीकारतात का ते पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि मराठी माणसासाठी Raj Thackeray आणि Uddhav Thackeray एकत्र येतात का हे पाहणं मात्र महत्वाचं असणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी हा कार्यक्रम बंधू मिलनाचा असणार आहे. या दिवशी राज ठाकरेंचं जे आहे ते सभा असते, त्या दिवशी राज ठाकरेंची जी तोफ धडाडते, मात्र या तोफेच्या आधी सकाळी हा कार्यक्रम होणार आहे. दहा वाजता हा कार्यक्रम असेल. मात्र त्यांचं निमंत्रण आहे ते अजून जे आहे ते उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांना देण्यात आले नाही. मात्र हे निमंत्रण दिल्यानंतर दोघांची भूमिका भूमिका काय असेल हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दरम्यान ते दोघं एकत्र येतात की नाही, पण मात्र कार्यक्रमासाठी ते दोघं येणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.